मालाला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा हा आमचा प्राथमिक प्रयत्न आहे, तो होणारच आहे. त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये ग्राहकाचं सुद्धा रक्षण करणं, म्हणजे दोघेही जबाबदारी आमच्यावर आहेत आणि त्या गोष्टीने बॅलन्स पद्धतीने हे काम होणार आहे. बऱ्याच वेळा मागच्या काळात एखाद्या मंत्र्याकडे दोन तीन खाते असायचे आणि क-, कमी अधिक वेळ आपल्याला देता यायचा. आता सुदैवाने एकच माझ्याकडे जबाबदारी जी पणन आहे, मग याच्यावर फोकस ठेवून एकदम तात्काळ मी काय म्हणणार नाही की असं करून टाकू तसं करून टाकू, कारण मी आता नव्याने चार्ज घेतलेला आहे. येणाऱ्या काळात विषय समजून समजून बॅलन्स पद्धतीने मार्केट कमिट्यांचे हित जोपासणं हे महत्त्वाचं असताना घटक सर्व जे आहेत त्या मार्केटमधले घटक त्यांचाही हित सांभाळून आपल्याला बॅलन्स निर्णय पुढच्या काळात घेण्यात येतील. मार्केट हे प्रोटेक्ट केले गेले पाहिजे आणि त्यांना प्रोटेक्शन नक्कीच सरकारच्या माध्यमातून मिळेल. बाजार समितीच्या जागेवर जर अतिक्रमण झालं असेल तर त्याला तात्काळ ताकदीने त्याला निर्मूलन करण्यात येईल. त्याचबरोबर काय अनधिकृत कामं होतील तर आता अनिकृ-, अनधिकृत कामं कुठलेही कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये होणार नाही याची कडक ही सूचना विभागाला दिली जाईल. त्याचबरोबर कायदा कडक करण्यापेक्षा मार्केट आणि व्यापार हे सुरळीत करणं हा आमचा मुख्य हेतू आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भात देखील काही विशेष योजना करण्यात येतील. राज्य सरकारची मदत घेण्यात येईल, केंद्र सरकार आमच्या पाठीशी उभं आहे आणि प्रसंग पडला तर ए डी बीमधनं एशियन डेव्हलपमेंट बँकचा जो आमचा प्रकल्प दुसरा येणार आहे त्या माध्यमातून सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे.
राष्ट्रीय बाजार
खरं तर ह्या मार्केट कमिटीमध्ये जे घटक आहेत त्याच्यामध्ये शेतकरी असतील, त्याच्यामध्ये व्यापारी असतील, हमाल, मापाडी या सर्व घटकांना आपण खरं तर विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. मला नाही वाटत की विकास कामाला कोणाचाही अडचण असेल, त्यांच्या काय अडचण आहे त्याही समजून घेऊ, पण शंभर दिवसाच्या आत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि आवश्यक असेल ते मंत्री त्यांना घेऊन या संदर्भातले निर्णय घेण्यात येतील आणि याच्यावर अंमलबजावणी देखील आपण व्हाल. मागच्या काळात का उशीर झाले त्यावर न जाता माझ्याकडे जी जबाबदारी आहे ती मी चोखपणे पार पडेल आणि आपल्याला दिसाल की जे तातडीचे आणि इमर्जन्सीचे विषय आहेत त्याचे निर्णय तात्काळ होतील.
याच मार्केटच्या.